पक्षातील सहकारी बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर आज मला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं एक गोष्ट मनापासून सांगावीशी वाटते की दोन व्यक्तींचं मी बोलणं अतिशय मन लावून ऐकत होतो. त्यात सर्वात पहिल्यांदा जे आत्मीयतून, ज्याला आपण आपल्या आत्म्याचा आवाज म्हणतो, तो निघत होता तो तटकरे साहेबांच्या प्रास्ताविक भाषणामधून. आणि त्या आत्माच्या आवाजाला अनुमोदन देताना मुस्ताक साहेबांचा प्रवेश झाल्यानंतर आपण जी भूमिका मांडली त्यातून आणि त्याच्यानंतर गर्जे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की तटकरे साहेबांच्या वरती आजही अंतुले साहेबांचा किती प्रभाव आहे या ठिकाणी वारंवार त्यांना पक्षाचं काम करत असताना जाणवतं. ते स्वाभाविक आम्हाला सुद्धा जाणवतं. पण 1980 पासूनचा सबंध इतिहास मांडताना, सोबत काम करताना, सोबत काम न करताना सुद्धा आजचा प्रसंग असा आहे की तटकरे साहेब असले ते अंतुले साहेब असले तरी या दोघांच्या मधलं जे काही मधल्या काळात अंतर पडलं होतं ते अंतर भलेही विचारानं पडलं असेल पण मनानं कधीच पडलं नव्हतं. हेच या ठिकाणी आज या आपल्या दोघांच्या भाषणातून या ठिकाणी दिसून येतं. विचाराचं अंतर आणि मनाचं अंतर याच्यात फार फरक आहे. मनाने अंतर का पडू शकत नाही? कारण त्याच्यावर अनेक वर्षापासून त्या नेतृत्वाचा अनेक दीर्घकाळ प्रभाव आणि त्याचा वरदहस्त डोक्यावर राहिलेला असतो. म्हणून भलेही नंतर वेगळे विचार झाले तरी मनामध्ये वेगळा विचार येऊ शकत नाही. तोच आजच्या प्रवेश सोहळ्यामध्ये तटकरे साहेब या ठिकाणी मला दिसून आला. एक लहानसा कार्यकर्ता म्हणून माझा आजच्या या प्रवेश सोहळ्यावर जर कुणी म्हणलं की आपलं म्हणणं काय असेल तर आज प्रामाणिकपणाने माझं हे मत आहे की कुठंतरी अंतुले साहेबांचे अनेक वर्षापासूनचे आपल्यावर असणारे आशीर्वाद आज या अंतुल्यांच्या प्रवेशामुळं या ठिकाणी कुठं तरी एक भावनिक प्रसंग ते आपणही सांगून टाकला आणि त्यांनी सांगितला की तुमच्या दोघांसाठी हा भावनिक क्षण आहे. नाईक साहेब, आपण या ठिकाणी सांगितलं, नाईक साहेब म्हणले की एकमेव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी ज्यावेळेस भूमिका घेतली ती खऱ्या अर्थानं लोकशाहीची भूमिका होती, ही अनेकदा मी स्पष्ट केलं.
आणि स्पष्ट करताना हीच सर्व मंडळी आहे व्यासपीठावर बसलेली, जी दादांच्या सोबत लोकशाहीनं दादांच्या त्या निर्णयाच्या समर्थनार्थ सोबत आलेली आहे. आणि त्यामध्ये आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते होते. तुम्ही जरी आज या ठिकाणी असा प्रवेश केला तर मी सुद्धा असाच प्रवेश कार्यकर्ता म्हणून घेतला होता. पण हे कार्यकर्त्याचा या पक्षात दादांच्या नेतृत्वाखाली कधी नेता झालो हे मला सुद्धा कळालं नाही. त्यामुळे तुम्हीही त्याची काळजी करू नका. तटकरे साहेब लक्ष द्यायला विशेष आहेतच. त्यामुळं मी आपल्याला आजच्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकच सांगेल की आज भलेही महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे माध्यम वेगवेगळ्या सर्वेची संदर्भ देऊन मग महाविकास आघाडीला किती, महायुतीला किती, देशाच्या राजकारणामध्ये काय, दोन गोष्टी मात्र आज या ठिकाणी माध्यम समोर आहेत म्हणून आणि आपल्या या भागातील प्रमुख सहकारी समोर आहेत म्हणून सांगावं असं वाटतं. एक तर देशाने ठरवलंय की पुन्हा एकदा एनडीएचं सरकार आणायचं आणि आदरणीय मोदी साहेबांना या देशाचं प्रधानमंत्री करायचं, देशाच्या विकासासाठी, देशाच्या गतिमान विकासासाठी. आणि या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यात निवडणुका झाल्या. आदरणीय प्रफुल्ल पटेल साहेब या ठिकाणी पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीचा आपला अनुभव सांगतीलच या महाराष्ट्रातला. पण दुसऱ्या टप्प्यामध्ये आता या ठिकाणी 26 एप्रिलला मतदान होणार आहे. आमच्या भागातलीही काही मतदारसंघ मराठवाड्यातली 26 एप्रिलच्या निवडणुकीमध्ये आहेत. तिसऱ्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्रातला भाग आहे, चौथ्या टप्प्यात पुन्हा मराठवाड्यातला भाग आहे. पण महाराष्ट्रात सुद्धा आज प्रचाराच्या निमित्तानं ज्या ज्या ठिकाणी जाता आलं, ज्या ज्या ठिकाणी प्रचार करता आला, त्या त्या ठिकाणी अभूतपूर्व प्रतिसाद या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांना मिळाला आणि एक ऐतिहासिक या ठिकाणी जनमत महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या या उमेदवाराच्या पाठीमागं आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दिसून येईल, हे मात्र निश्चित मी या ठिकाणी सांगतो. मला अभिमान या गोष्टीचा आहे की आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष दादा येतीलच, पण दादा यायच्या अगोदरही या ठिकाणी सांगतो की आपण 2 जूनला निर्णय केला, 5 जूनला आपण आपली भूमिका स्पष्ट केली. आज आपण 26, आज 22 एप्रिलमध्ये आहोत. 4 जूनला, 4 जुलैला, 4 जूनला निकाल आहे आणि त्या काळामध्येच या आपण घेतलेल्या भूमिकेला महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेकडून अगदी 9 महिन्याच्या कालावधीमध्येच अभूतपूर्व प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. याचाच अर्थ आपण जी भूमिका घेतली ती भूमिका लोकहिताची होती, जनमताची होती, लोकशाहीची होती आणि लोकांच्या भावनेशी सहमतीची होती. म्हणून आजच्या हा प्रवेश सोहळा अनेक ठिकाणी, अनेकदा प्रवेश वेगवेगळ्या ठिकाणी झाले. एक प्रसंग तर मला आठवतो की रात्रीचे 1:30 वाजले होते देवगिरी बंगल्यावरती आणि रात्री 1:30 वाजता हजारो कार्यकर्ते त्या ठिकाणी देवगिरी बंगल्यावर आदरणीय दादांकडे प्रवेशाला आले. कुणीतरी तक्रार केली की 1:30 वाजलेत प्रवेश, पण करणार काय? दिवसभर एवढे प्रवेश केले, रात्री 1:30 वाजता सुद्धा जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याची इच्छा या महाराष्ट्रातला इतर पक्षातला कार्यकर्ता दादांच्या नेतृत्वाखाली यायला तयार होत असतील तर नक्कीच या नेतृत्वाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मान्यवर नेत्याचा चमत्कारिक नेतृत्व आहे हे मात्र या ठिकाणी सांगायला मला अभिमान वाटतो. म्हणून आज अंतुले साहेब आपण या ठिकाणी प्रवेश केला, आपल्या नेतृत्वाखाली आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना काम करायची संधी या ठिकाणी तटकरे साहेबांच्या या सर्वांच्या तर हाताखाली मी बरंच शिकलो आहे, पण बऱ्याचशा गोष्टी आपल्या हाताखाली राहून आता शिकता येतील. पण हे सगळं करत असताना एक मात्र निश्चित आहे की आज तुम्ही घेतलेला निर्णय या पुरोगामी महाराष्ट्राला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी विचारधारा ही घेऊन आपण सत्तेच्या बाजूनं सत्तेची कास धरून देशाच्या गतिमान विकासाला साथ देत असताना तुमचं समर्थन आणि तुमचा प्रवेश हा नक्कीच कलाटणी देणारा असेल, हा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. आणि कार्यकर्ता म्हणून आपण जी भूमिका या ठिकाणी मांडली, शेवटी नेता कितीही मोठा व्हावा, माझं असं व्यक्तिगत मत आहे की नेता कितीही मोठा व्हावा पण नेत्यांनी त्याच्या आतला कार्यकर्ता कधीच मरू देऊ नये आणि तो कार्यकर्ता आपण पुन्हा एकदा नाईक साहेब आपल्या भूमिकेतून आमच्यातला जिवंत क्षणभर का होईना ठेवला, त्याबद्दल आपलेही मनापासून अंतुले साहेब आपलेही मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. मान्यवरांचे आभार मानतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय छगनराव भुजबळ साहेब यांना विनंती करतो की आपणही आपलं मनोगत व्यक्त करावं. काही शॉर्ट्स आपले लोकांना पाहिजेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष तटकरेजी, मुश्रीफ साहेब आहेत, सिद्दीकी आहेत, आमच्या चाकणकर मॅडम आहेत, अनिल पाटील आहेत, तिकडे आता नवीन आलेले मुस्ताक भाई आहेत, झिरवळ साहेब आहेत, मुंडे साहेब, सगळे. चांगला दिवस आहे आज. खरं म्हणजे मुश्ताक अंतुले सुद्धा जे आहेत आज आपल्याबरोबर आलेले आहेत. बॅरिस्टर अंतुलेंच्या ज्या आहेत, मी मगाशी त्यांच्यावर दोन तीन गोष्टी बोललो. आमच्या दृष्टीनं बॅरिस्टर अंतुले साहेबांचं सगळ्यात महत्त्वाचं काम होतं, 1968मध्ये त्यांनी महाजन रिपोर्ट अनकव्हर्ड हा बेळगाव कारवारमध्ये जो अन्याय झालेला महाजन रिपोर्ट होता त्याच्या चिंधड्या करणारा असा प्रचंड असा एक मोठा ग्रंथच म्हणायला पाहिजे, तो ग्रंथ त्यांनी लिहिला. आणि महाजनने कसा या महाराष्ट्रावर त्याचा अन्याय केला पदोपदी जे आहेत त्यांनी जे आहेत तिथं दाखवून दिलेला. अजूनही तो रिपोर्ट अवेलेबल आहे, त्याचा उपयोग अजून होतो. दुर्दैवाने अजूनही त्या प्रश्नाचं काय सोडवणूक झालेली नाही. आता दुसरंही सांगितलं की अंतुले साहेब असताना शिवसेनेने निवडणुकीच्या वेळेला बाळासाहेबांनी एकही उमेदवार उभा केला नाही शिवसेनेचा, सगळ्या काँग्रेसला पाठिंबा देऊन टाकला. आणि त्यावेळेला त्या बदल्यामध्ये मनोहर जोशी आणि नवलकर हे दोन MLC झाले. त्यानंतर 85ला मी आमदार झालो. पण मला आणखीन एक आठवण आहे त्यांची की ज्या ज्या वेळा माझ्या हातामध्ये रिव्हॉल्वर येतं माझं, त्या त्या वेळेला मला त्या अंतुले साहेबांची आठवण येते. कारण 1982 सालात त्यांनी मला रिव्हॉल्वरचं लायसन्स दिलं. त्या रिव्हॉल्वरचा खास अजून काही उपयोग झाला नाही, कधी कधी थोडंफार. तर या अशा त्यांच्या आठवणी ज्या आहेत अनेक आहे. आणि अतिशय तडफदार असे बॅरिस्टर साहेब, इंदिराजींनी त्यांची खास नेमणूक केलेली. परंतु आपल्याला कल्पना आहे, नेहमीच ज्या आपापसामध्ये जे काही राजकारण चाललं त्या राजकारणाचाच अंतुले साहेब सुद्धा एक बळी गेले आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने त्यांना क्लीन चिट दिली. असो, ह्या सगळ्या अंतुले साहेबांच्या बरोबर अनेक वेळा चर्चेमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये फार मोठे दंगे सुरू झाले होते हिंदू मुसलमान. त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे, अंतुले साहेब, छगन भुजबळ आम्ही सगळे जे आहेत ह्या मुंबईतल्या गल्ली गल्लीतून जाऊन भाषणं केलेली आहेत आणि शांतता केली. म्हणजे एक रस्त्यावर काम करणारा नेत्यापेक्षा एक कार्यकर्ता म्हणून अंतुले साहेब आणि अतिशय बुद्धिमान. तर असो, आता असा त्यांचा आणि मुश्ताकभाई माझ्याबरोबर तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना त्यांनी काम केलेलं आहे. आज जाहीरनामा प्रसिद्ध होतो आहे. जाहीरनाम्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांनाच कळलं पाहिजे, विशेषतः मुस्लिम आमचे बांधव पण बरेचसे आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नवीन नाहीच आहे, हा ओरिजिनल पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्या ओरिजिनल पक्षाचा मी फाउंडर स्टेट प्रेसिडेंट आहे. महाराष्ट्राचा पहिला अध्यक्ष मी आहे 99 सालापासून. आणि त्यावेळेला जे काय ठरलेलं आहे की फुले शाहू आंबेडकरांच्याच मार्गानं हा पक्ष जाणार, आज सुद्धा आम्ही तेच सांगतो आहोत की आमचा मार्ग तोच राहणार आहे, फुले शाहू आंबेडकरांचा, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा आमचा मार्ग राहणार आहे. गोरगरिबांसाठी आम्ही काम करणार आहोत, आदिवासींसाठी काम करणार आहोत, दलितांसाठी काम करणार आहोत, भटक्या विमुक्त ओबीसींसाठी काम करणार आहोत, सर्व ओपनसाठी, सगळ्यांसाठी काम करणार. स्वराज स्वातंत्र्याची फळं जे आहे प्रत्येकाला मिळाले पाहिजे. केवळ कुठलाही समाज हा मागे राहता कामा नये. आणि म्हणूनच आपण पाहिलं काही दिवसापूर्वी जे आहे, जसं इतरांचं सुद्धा जे आहेत महामंडळ निर्माण झाली, तसं आपण मुस्लिम समाजासाठी सुद्धा महामंडळ निर्माण करण्याचं काम करतो. त्यांना सुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे, त्यांच्या विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना सुद्धा फायदा झाला पाहिजे. बाकी तर काम करायचंच आहे, कुठे रस्ते करायचे आहेत, कोणाचे पाण्याचे प्रश्न सोडवायचे आहेत, शाळेचे प्रश्न सोडवायचे आहेत, आरोग्याचे प्रश्न सोडवायचे आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत. प्रश्नाला काही कमी नाही आपल्याकडे, परंतु ते प्रश्न सोडवताना सुद्धा आणि विकास करीत असताना सुद्धा त्याचं मुख्य जे आहे ध्येय हा सामान्य माणूस असला पाहिजे, हे लक्षात ठेवूनच विकास केला पाहिजे. त्याला सामान्य माणसाचा जो आहे त्या विकासामध्ये तो दृश्यमान झाला पाहिजे. हेच विचार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करत आहे. या निवडणुकीला आपण सगळे सामोरे जातो आहोत. होय, आम्ही बरोबर आहोत. भाजप आहे, शिंदे शिवसेना आहे आणि आम्ही सुद्धा त्यांच्या बरोबर आहे आणि काही चूक नाही आहे. शिवसेनेबरोबर जर आम्ही सरकारमध्ये जाऊ शकतो तर इकडे काय जाऊ शकत नाही? इथे पण शिवसेना आहे.
पण आम्ही, आमचा पक्ष वेगळा आहे. काही काही लोक म्हणतात तुम्ही भाजपात गेले, भाजप, अरे आम्ही भाजपात नाही गेलो, सरकारमध्ये गेलो. ज्या वेळेला मागचं सरकार होतं शिवसेनेत गेलो नव्हतो. शिवसेनाचे जे उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री होते त्यांच्या सरकारमध्ये आम्ही गेलो होतो. पण आमचा पक्ष जो आहे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच होता आणि आज सुद्धा तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सेपरेट काम करतो. त्यामुळे कुठे संभ्रम असण्याचं काहीही कारण नाही की आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो. आमच्या ज्या काही व्हॅल्यूज आमच्या काही बदलल्या का? आमच्या आयडिओलॉजी काही बदलली का? नाही, आमच्या आयडिओलॉजी काही बदललेली नाही. परंतु राज्याच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी ज्या ज्या वेळेला आपण विचार करत असतो, पावलं उचलत असतो, त्या त्या वेळेला विकास हा समोर ठेवावा लागतो. मग विकास हा तुमच्या रायगडचा असेल, महाराष्ट्राचा असेल, देशाचा असेल, ज्याप्रमाणे तुमच्या महाराष्ट्रातील या विकासाच्या वेगवेगळे हे आमचे खासदार काम करणार आहेत, त्याचबरोबर देशाचा विकास करायचा असेल तर प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या बरोबर सुद्धा आपल्याला त्यांचे हात बळकट करावे लागतील. आणि हे लक्षात ठेवूनच जे आहे आपण सगळे काम करतो आहोत. आता या सगळ्यामध्ये आपण सगळे पाहिले की आपल्यामध्ये सगळ्या पक्षाचे लोक, सगळ्या समाजाचे लोक आहेत, सर्व धर्माचे लोक आहेत आणि त्यांच्यामध्ये जे आहे वेगळेपण दाखवायचं काही कारण नाही. मजहब नहीं सिखाता आपस में बैर करना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा. हा एकाच भावनेने जे आहे तुम्ही आम्हाला काम करायचं आहे. आपल्याला सगळी माणसं आहेत, सगळे या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सगळ्यांचंच रक्त सांडलेलं आहे, सगळ्यांनीच त्रास भोगलेला आहे आणि म्हणून त्या स्वातंत्र्याची फळं सुद्धा जो आहे प्रत्येक समाजाला, लहान सहान लोकांना, अगदी मायक्रो कम्युनिटी असेल त्यांना सुद्धा जे आहे त्या स्वातंत्र्याची फळं मिळाली पाहिजे, त्या सुराज्याची फळं मिळाली पाहिजे. त्यासाठी हा जाहीरनामा आहे. तो शिक्षणाच्या बाबतीमध्ये बोलतो आहे, जो बेरोजगारांच्या बाबतीत बोलतोय, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलतोय, महिलांच्या बाबतीत बोलत आहेत. सगळ्या प्रश्नाला जे आहे स्पर्श करणारा असा हा जाहीरनामा आहे. त्या जाहीरनामामध्ये कुणालाही कमी लेखलेलं नाही. समान वागणूक जे आहे देण्याचा प्रयत्न जो आहे ह्या जाहीरनाम्यामध्ये आहे. आणि म्हणूनच हा जाहीरनामा यापुढे सुद्धा, हा जाहीरनामा म्हणजे फक्त जे एक पुस्तक आहे नुसतं आपलं न वाचता ठेवून दिलं असं नाही, तर ते वाचायचं आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही आम्ही सगळ्यांनी काम करायचं आहे. आणि ते काम करत असताना केवळ खासदार, केवळ मंत्री न्याय देऊ शकणार नाही, तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर काम केलं त्या जाहीरनाम्यानुसार तरच त्याला आपण न्याय देऊ शकणार आहोत.
आणि ते न्याय देण्याचं काम यापुढे आपल्याला करायचं आहे. त्या अगोदर आता ह्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, त्या निवडणुकांमध्ये आपल्याला आपल्यातले सगळे मतभेद जे आहेत बाजूलाच ठेवावे लागते. पक्षामध्ये मतभेद नको, तू मोठा मी मोठा, तू स्टेजवर आहे मी स्टेजच्या खाली आहे, काय नाही. तुम्ही सांगितलं आम्ही पण स्टेजच्या खाली बसून तुम्ही बसा, पण पक्षासाठी शिस्तबद्ध काम करा. राग रुसवे सोडून द्या. सगळ्यांना जोपर्यंत बरोबर घेत नाही तोपर्यंत निवडणुकांमध्ये जे आहे यश मिळणं सुद्धा कठीण होतं. काही काही वेळा काही अडचणी येतात, त्या अडचणी ज्या आहेत मागे टाकत जे आहेत पुढे पावलं टाकावी लागतात. तिथेच बसावं लागत नाही, दळूबाई दळू दळूबाई दळू करत. जे झालं ते झालं. आणि म्हणून आपण सगळे इथे आलात, अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि आता पक्षाचे अध्यक्ष अजितदादा सुद्धा आलेत, म्हणून मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माननीय अजितदादांचं आगमन झालेलं आहे, ज्यांची खूप खूप प्रतीक्षा करत होतो. आपले डायनॅमिक नेते माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, त्यांचं स्वागत माननीय तटकरे साहेबांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. यानंतर आपला जो लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जो जाहीरनामा तयार केलेला आहे त्याचा समारंभ सुरू होत आहे आणि म्हणून मी विनंती करतो नामदार अजितदादा साहेबांना, प्रफुल्ल पटेल साहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि सर्व मंत्रीगण मंचावर उपस्थित मान्यवर सर्वांना विनंती करतो त्यांनी विमोचन जाहीरनामा, सॉरी स्लिप ऑफ टंग, माफ करा, जाहीरनामा समितीची गठन झालं ते 21 मार्चला झालेलं होतं. नामदार वळसे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली कमिटी गठीत करण्यात आलेली होती. 20 सदस्यांची कमिटी होती.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय खासदार प्रफुल्ल पटेल साहेब यांना विनंती करतो, त्यांनी जाहीरनाम्याच्या संदर्भामध्ये हिंदी, इंग्लिश.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय सुनील तटकरेजी, पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय छगन भुजबळ साहेब, मंचकावर बसलेले माननीय धनंजय मुंडेजी, माननीय अनिल भाईदासजी, माननीय नरहरी झिरवळ साहेब, माननीय YP त्रिवेदीजी, माननीय बाबा सिद्दीकीजी, माननीय मुश्ताक अंतुलेजी, रुपालीताई चाकणकर, समीर भाऊ भुजबळ, ब्रिजमोहनजी श्रीवास्तव, ॲडव्होकेट सय्यद जलालुद्दीनजी, नजीब मुल्लाजी, सूरज चव्हाण, खूप सारे मान्यवर आहे. सर्व मान्यवर मंडळी, YP त्रिवेदीजी पण आहे, शिवाजीराव गर्जे, प्रमोद हिंदूराव आणि उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, माझ्या पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम पत्रकार मित्रांना थोडा विलंब झाल्यामुळे थोडी आपला सर्वांची क्षमा मागतो, कारण अजितदादा पवार साहेबांना मावळच्या नामांकनच्या साठी तिथे जावं लागलं आणि आपल्याला माहीत आहे की आम्ही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी, रिपब्लिकन पार्टी, पिरिपा आणि अनेक जानकर साहेबांची, महादेव जानकर साहेबांची पार्टी, सर्व आम्ही महायुती करून या निवडणुकीमध्ये सहभागी होत आहोत. आणि या महाराष्ट्रामध्येच नव्हे पण देशामध्ये NDAच्या माध्यमातून देशाचे यशस्वी पंतप्रधान तिसऱ्यांदा या भारताचे पंतप्रधान होतील आणि सगळे विक्रम मोडून भाजपा आणि आम्ही मित्रपक्ष अब की बार 400 पार या नारा देऊन या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वात सामोर जात आहोत. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जसं भुजबळ साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे 99 पासून या महाराष्ट्रामध्ये कार्यरत होत आहे. काही कमी जास्त समजा झालाही असेल, पण मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे स्थापन झालेला होता, ज्याचे संस्थापक म्हणून भुजबळ साहेबही होते, अजित दादाही होते, तटकरे साहेबही होते, प्रफुल्ल पटेलही होते आणि अनेक आमचे मान्यवर मुश्रीफ साहेब आणि अनेक मान्यवर जे आज पक्षामध्ये प्रमुख स्थानावर आहे, हे आम्ही सर्व 1999 पासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहोत. मित्रांनो, एक माहितीसाठी हे आवश्यक आहे परत सांगणं की आम्ही सुरुवातीला सगळेच काँग्रेस पक्षामध्ये होतो, पण 99 मध्ये माननीय पवार साहेबांच्या सोबत ज्या पद्धतीनं जे एक अपमानित जी काँग्रेस पक्षाची भूमिका होती त्याला आता बस झालं, फार झालं आणि म्हणून रामराम करून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना केली होती. तात्पर्य एवढाच आहे की ज्याच्यानंतरही आम्ही काँग्रेस बरोबर जरी गेलो पण सन्मानाची वागणुकी काँग्रेसकडून आम्हाला कधीही मिळाली नाही. आणि त्याच्या एक महत्वाचं उदाहरण अनेक आहे, पण एक महत्वाचं उदाहरण मी देऊ इच्छितो की 2004 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 71 आमदार मिळाले होते, निवडून आले होते आणि काँग्रेस पक्षाचे 69 होते. आता साधारण ज्यांचे जास्त त्यांच्या मुख्यमंत्री, ज्यांचे कमी त्यांच्या उपमुख्यमंत्री, हे धोरण स्वीकारलं गेलं होता 99 मध्ये. पण 2004 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढू नये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि आमच्या या सर्व दुसऱ्या फळीचे म्हणजे त्या काळातले तरुण पण भावी राष्ट्रवादीच्या नेतृत्व मोठा होऊ नये या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला काँग्रेस पार्टीने मुख्यमंत्री पद मिळू दिला नाही. ही आमच्यासाठी शोकांतिका होती. ते आमच्यासाठी एक पक्षाच्या वाढीसाठी फार मोठा एक नुकसान करणारी गोष्ट होती. म्हणून मी ही घटना आज परत सगळ्यांच्या आठवणीत करून दिली, कारण अनेक वेळा असा वारंवार म्हणण्यात येत आहे की आम्ही काँग्रेस बरोबर होतो, काँग्रेसपासून दूर गेलो. अरे पण काँग्रेसची पण वागणुकी आणि भुजबळ साहेबांनाही माहीत आहे, दादालाही माहीत आहे, तटकरेलाही माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे. आता जे आता आपल्या पक्षामध्ये आज आता थोड्या वेळ पूर्वी मुश्ताक अंतुले साहेबांचा प्रवेश झाला, प्रवेशबद्दल तुमच्या मनापासून स्वागत. पण त्याचबरोबर मी हे पण आठवणी मी करून देतो, वाढू नये, एकाच परिवार शिवाय बाकीच्या सगळ्या नेतृत्वाला.